नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन सप्तहिंद केसरी बकासुर 25 एप्रिलला मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. पण 25 एप्रिलला दोन मैदानं पार पडणार आहे. नक्की कोणत्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुर आपल्याला पाळताना दिसणार आहे? मंडळी, भेगडेवाडी की गुणवडी या दोन्हीपैकी नक्की कोणत्या मैदानामध्ये आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासुर पळणार आहे? व्हिडिओच्या माध्यमातून 100% खात्रीशीर माहिती मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर हा पळणार आहे भेगडेवाडी मैदानामध्ये. भेगडेवाडी, घोटावडे, मुळशी, मुळशीमध्ये मैदान पार पडणार आहे. ह्या मैदानामध्ये आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासुर 100% आपल्याला पाळताना दिसणार आहे. येणाऱ्या 25 एप्रिल 2024ला रोकडेश्वर केसरी 2024 भव्य दिव्य bailgada शर्यत 2024 ओपनचं मैदान हे पार पडणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये कोणकोणते बक्षीस आहे तर ते जाणून घेऊया. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,25,000, 2 नंबरचं बक्षीस 1 लाख, 3 नंबरचं बक्षीस 75,000, 4 नंबरचं बक्षीस 51,000, 5 नंबरचं बक्षीस 41,000, 6 नंबरचं बक्षीस 31,000.
51.
मंडळी, या प्रमाणामध्ये भेगडेवाडी या मैदानामध्ये बक्षीस आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर येणाऱ्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये 100% पाळताना दिसणार आहे. भेगडेवाडी इथे मैदान पार पडणार आहे. आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर गुणवडे या मैदानामध्ये 25 एप्रिलला पळणार नाही, तर घोटावडे मुळशी मैदानामध्ये 100% आपल्याला बकासुर पळताना दिसणार आहे. तर येणाऱ्या 25 एप्रिलला मुळशी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासूरचा पैरा कोण असेल त्याच्यावरती लवकरच मी अपडेट घेऊन येतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन बैलगाडी शर्यतीविषयी माहिती पाहिजे असेल तर चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.